ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी साक्षी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपल्या पदार्थांमध्ये जर मसालेच नसतील तर त्यांना तितकीशी चवच येणार नाही, बरोबर ना? आपल्या भारताबरोबरच संपूर्ण जगभरामध्ये आपले मसाले हे प्रसिद्ध आहेत आणि त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मागणी देखील आहे. याच पार्श्वभूमीवरती आपल्या कृषी क्षेत्रामध्ये देखील मसाल्यांच्या पिकांना एक महत्त्वाचं असं स्थान आहे. त्यातीलच एक बहुगुणी आणि बहुउपयोगी पीक म्हणजे ओवा. ओवा हा केवळ आपल्या खाद्यपदार्थांमध्येच वापरला जात नाही, तर त्याबरोबरीनेच त्याच्या औषधी गुणधर्मांमुळे त्यांचा विविध प्रकारे औषध निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये वापर होतो आणि त्याला मागणी देखील भरपूर आहे. याबरोबरीनेच त्याला कमी पाणी, कमी खर्च आणि जास्त बाजारभाव असल्याने आपल्या शेतकऱ्यासाठी तो एक नफ्याचं कारण ठरतो आणि आपल्या अर्थसंकल्पनेसाठी किंवा आपल्या अर्थव्यवस्थेसाठी सुद्धा एक समृद्धीचं कारण ठरतो. तर मंडळी, आपला आजचा विषय आहे ओवा पीक लागवडीतुन समृध्दी आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत प्राचार्य प्रकाश पटेल सर. सरांविषयी थोडक्यात सांगायचं म्हणजे नंदुरबार येथील शहादा येथे के. व्ही. पटेल महाविद्यालयामध्ये सर प्राचार्य आहेत आणि त्याबरोबरीनेच ते अनुभवी आणि यशस्वी असे शेतकरी देखील आहेत. सर, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार मॅडम, धन्यवाद.
सर, सुरुवातीलाच मी जसं म्हणाले की आपल्या जगभरामध्ये आपले मसाले प्रसिद्ध आहेत आणि त्यामधीलच एक बहुउपयोगी आणि बहुगुणी पीक म्हणजे ओवा. तर ओव्याची ही जगभरामध्ये काय परिस्थिती आहे आणि आपल्या देशामध्ये काय परिस्थिती आहे त्याबद्दल काय सांगाल?
ओवा हे पीक आहे मॅडम, याला हिंदीमध्ये अजवाईन असं म्हटलं जातं. गुजरातीमध्ये आजमा असं नाव या ओव्या पिकाला आहे.
ओवा पीक खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी जे काही ते परंपरागत पिकं खरीपमध्ये जसं की सोयाबीन, कापूस, मूग आणि रब्बीमध्ये हरभरा, रब्बी ज्वारी हे जे काही घेतात त्यांच्यासाठी एक पीक बदलाच्या म्हणजे फेरबदलासाठी महत्त्वाचं असं पीक म्हणून ओवा आहे. ओव्याच्या बाबतीत जर उगमाचं किंवा मुळाचा आपण संदर्भात बोललात तर इजिप्त या देशातनं त्याचा उगम झालेला आहे आणि भारतात अफगाणिस्तान, पाकिस्तान, इराण, इराक आणि युरोपच्या काही भागामध्ये या ओव्याची शेतीही केली जाते.
अच्छा.
आपल्या देशात जर आपण पाहिलं तर राजस्थान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, बिहार आदी राज्यांमध्ये याची लागवड केली जाते. भारतातलं एकूण क्षेत्र जर आपण पाहिलं तर 39,000 हेक्टर या ओव्या पिकाखाली आहे आणि प्रामुख्याने याच्यातले 69% शेती फक्त राजस्थान या एका राज्यात होते आणि उर्वरित हे बाकीच्या राज्यांमध्ये शेती केली जाते.
अच्छा.
आणि ओव्याचं महत्त्व जसं आपण सांगितलं की मसाला पिकामध्ये जे आपल्या रोजच्या दैनंदिन याच्यात आपल्याला लागते, त्याचप्रमाणे औषधामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ओव्यांचा उपयोग होतो. खास करून पोटाच्या संदर्भात असलेले विकार, मग ते अपचनाचा असेल किंवा लहान मुलांचे जे काही पोटाच्या संदर्भातले आजार आहेत याच्यावर ओवा हा खूप चांगल्या प्रकारे काम करतो. आणि सर्दी किंवा खोकला, कफ जर झाला असेल तर अजूनही गावामध्ये खेड्यांवर आजी हे त्यांचे एक छोटासा आजींच्या बटवा जो आपण त्याला म्हणतो त्या बटव्यामध्ये एक पोटली ते तयार करतात. म्हणजे ओव्याचे जे काही बियाणं आहे हे बियाणं तव्यावर आपण जर का भाजलं आणि साध्या सुतीच्या कापडमध्ये त्याची एक छोटीशी अशी पोटली जर आपण केली आणि इनहेलरच्या ऐवजी आपण जर का तो ओव्याचं इनहेलर म्हणून आपण वापर केला तर हमखास सर्दी आणि खोकल्यावर सुद्धा याचं नियंत्रण हे मिळतं. त्याचबरोबर ओवा हे पीक अत्यंत कमी पाण्यात येणारं पीक आहे म्हणून ते खूप फायदेशीर आहे आणि त्याच्यावर येणारे रोग, कीड यांचंही इतर पिकांच्या बाबतीत हे खूप कमी असल्याकारणाने खर्चात थोडीशी बचत होते आणि शेतकऱ्याच्या हातात दोन पैसे हे जास्त राहतात.
बरोबर. तुम्ही आता जगभराबद्दल सगळं सांगितलं, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जर हे पीक घ्यायचं असेल तर त्यासाठी हवामान कशा प्रकारचं हवं आणि माती विशेषतः कशी हवी?
ओवा हे पीक थंड हवामानाला चांगल्या प्रतिसाद देतं मॅडम. आपण जर का पाहिलं तर वनस्पतीच्या फांदीवाढीची जी अवस्था असते ज्याला आपण शाखीय वाढ अवस्था म्हणतो, या अवस्थेच्या दरम्यान ओवा पिकासाठी 20 ते 25 अंश सेल्सिअस तापमान जर का राहिलं तर ते चांगलं आणि फायदेशीर असतं. त्याचप्रमाणे झाडाच्या वाढीच्या दरम्यान म्हणजे त्याला आपण कायिक वाढ ही व्यवस्था असं म्हणतो, जी त्या कायिक वाढीसाठी या टेम्परेचरला किंवा तापमानाला 25 ते 35 अंश सेल्सिअसपर्यंत जर का तापमान राहिलं तर नक्कीच त्याचा ओवा पिकावर हे पॉझिटिव्ह परिणाम होतो. परंतु ओवा पिकाला खास करून धोका हा फुलऱ्याची जी अवस्था असते त्याच्यात असतो, कारण ओवा पीक लागवडीचा नंतर पावसाळा हा संपलेला असतो आणि फुलऱ्यात जेव्हा येतो तेव्हा हिवाळा हा सुरू होण्याचा वेळ असतो. तर नेमकं त्यावेळेस काय होतं की हवामानामध्ये धुके निर्माण होतात आणि ते धुके जर का जास्त कालावधीपर्यंत राहिले तर ते फुलोऱ्यावर त्याचा विपरीत असा परिणाम होतो, ज्याच्यामुळे बुरशीजन्य रोग त्याला लागतात आणि ते धोकादायक असतं. त्याच्यामुळे ती एक अवस्था जर आपण व्यवस्थित काळजी घेतली तर नक्कीच ओवा पिकाला हे चांगल्या पद्धतीने आपण घेऊ शकतो. आणि अजून एक हवामानाच्या संदर्भात महत्त्वाचं असं आहे की जेव्हा आपण ओवा कापणीसाठी करतो किंवा कापणीच्या अवस्थेमध्ये जेव्हा ओवा आलेला असतो त्यावेळेस हवामान हे कोरडं असलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळा जसं आता अवकाळी पाऊस सुरू आहे असाच अवकाळी पाऊस कापणीच्या वेळेस म्हणजे साधारण जानेवारीचा मागचा पंधरवाडा आणि फेब्रुवारीचा पहिला पंधरवाडा याच्यात जर का तो अवकाळी पाऊस आला तर तो आपल्या ओव्याला पूर्ण जमीनदोस्त असा करून देतो. कारण ओव्याची जे पीक आहे या पिका अगदी पोकळ असं पीक असतं आणि त्याच्यामुळे ते दाणे लागलीच जमिनीवर जातात आणि माती त्याला लागते आणि त्या ओव्याची क्वालिटी ही खराब करतात. म्हणून कापणीच्या वेळेस कोरडं हवामान येईल या पद्धतीने शेतकऱ्यांनी पेरणीची नियोजन हे केलं पाहिजे, तर नक्कीच आपल्याला ओवा पीक हे चांगल्या पद्धतीने घेता येतं.
मातीबद्दल तुम्ही मगाशी म्हणालात.
मातीच्या बाबतीत एक चांगल्या निचरा होणारी आणि वाळू मिश्रित जर का माती राहिली तर हमखास ओव्याचे पीक हे चांगलं येतं.
हां.
काळ्या आणि भारी जमिनीतही ओवा पीक होतो, परंतु थोडंसं उत्पादन हे कमी त्याच्यात येतं. परंतु आपण पेरणीच्या पद्धतीमध्ये जर का त्याचे बदल केले, जसं की परंपरागत पद्धतीने आपण जर का पेरणी करतो ती पेरणीची पद्धत काळ्या आणि भारी जमिनीसाठी आपण सरीवरंबा या पद्धतीचा जर का उपयोग केला आणि पेरणीवर जर आपण टोकन पद्धतीचा जर का वापर केला तर हमखास शेतकऱ्यांना काळी जी जमीन आहे जी पाणी धरून ठेवते त्याच्यात जास्त जरी पाऊस आला तरी त्या ओवा पिकाला कोणताही धोका राहत नाही आणि अपेक्षित उत्पादन आपल्याला काळ्या जमिनीतही चांगल्या पद्धतीने घेता येतं.
हं. हां. हं. अच्छा. सर, मग मशागतीपूर्वी काय पूर्वतयारी करायला हवी शेतकऱ्यांनी?
मशागतीपूर्वी जे मागचे आपण पीक घेतलेलं असतं ते पीक काढल्याच्या नंतर आपण नांगरणी एक वेळास त्या शेताची करावी आणि समजा आपण जर कोरड या क्षेत्राखाली ओव्या पिकाची लागवड करणार आहोत तर साधारण 3 वर्षामध्ये आपण एक वेळा क्षेत्राची नांगरटी केली तरी चालते.
हं.
त्याच्यानंतर जे मागच्या पिकांचे अवशेष असतील हे अवशेष जर का आपण एकत्र गोळा केले आणि त्याच्या स्वच्छ केलं शेत तर चांगल्या पद्धतीने शेत तयार होतं.
हं.
त्याच्यानंतर आपण वखरणी करावी आणि वखरणी किंवा आता सध्या ट्रॅक्टरचा युग आलेला आहे आणि म्हणून आपण त्याला रोटोवेटरसुद्धा एक वेळा जर केलं तर जमीन ही चांगली भुसभुशीत होते आणि ते झाल्याच्यानंतर आपण साधारण शेणखताचं जर का त्याच्यात ॲड केलं जमीन तयार करण्याच्यासाठी तर खूप चांगल्या पद्धतीने शेत हे तयार होईल. आणि जर आपल्याला सरीवरंबा या पद्धतीने जर का लागवड टोकन पद्धतीने करायची असेल तर जमीन भुसभुशीत तयार झाल्याच्या नंतर आपण रेजरच्या साहाय्याने साधारण 2.5 फूट या 2 ओळीतलं अंतर ठेवल्यावर शर्या जर आपण ओढून घेतल्या तर आपल्याला पाऊस पडल्यानंतर किंवा रब्बीच्या शेवटी पावसाच्या खरीपाच्या शेवटी आपल्याला त्याच्या टोकन पद्धतीने लागवड करता येईल.
हां.
या अशा पद्धतीने आपण ओव्यासाठी ही जमीन तयार करू शकतो.
सर, आता तुम्ही मशागतीविषयी सगळी सविस्तर माहिती सांगितलीत, पण पाण्याचं व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे?
ओवा हे पीक कोरडवाहू भागात जास्त प्रमाणात घेतलं जातं, परंतु संरक्षित पाणी देण्याची जर का तिथं व्यवस्था असेल तर फुलोरा अवस्था साधारण 75 ते 80-85 दिवसापर्यंत आपण एक त्याला संरक्षित असं ओलावा हे पाणी देऊ शकतो.
हां.
आणि बागायती क्षेत्रासाठी जर का आपल्याला ओवा हे पीक घ्यायचं असेल तर साधारण आपण ठिबक सिंचनाची जर प्रणाली वापर केली तर आपल्याला उत्पादनात खूप चांगल्या पद्धतीने भर आपण नोंदवू शकतो. पट पाणी जर आपण दिलं तर ओवा हे पीक थोडंसं सेन्सिटिव्ह असल्याकारणाने त्याला मर रोग येण्याची शक्यता असते.
सर, आता पाण्याचं व्यवस्थापन आपण बघितलं, पण ओव्याचे काही प्रकार आहेत का किंवा त्याच्या काही जाती आहेत का, त्याविषयी काय सांगाल?
भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांच्या अंतर्गत राष्ट्रीय मसाला बियाणे पीक संशोधन संस्था अजमेर राजस्थान इथं या संशोधन केंद्राच्या अंतर्गत त्यांनी बरेचसे असे वाण विकसित केले आहेत. त्याच्यात अजमेर अजवाईन 1, अजमेर अजवाईन 2, अजमेर अजवाईन 73, अजमेर अजवाईन 93, तसंच जुनागड येथील कृषी विद्यापीठाने सुद्धा गुजरात अजवाईन 1, गुजरात अजवाईन 3, लॅब सिलेक्शन 1, लॅब सिलेक्शन 2 हे व्हरायटीज त्यांनी विकसित केल्या आहेत. परंतु याच्यात जर अजमेर अजवाईन 1 हे आपण पाहिलं तर हा अत्यंत कमी कालावधीत म्हणजे 135 ते 145 दिवसाच्या अंतर्गत येणारा आणि साधारण 12 ते 14 क्विंटल प्रति हेक्टर याचं उत्पादन आहे. आणि गुजरात अजवाईन 1 जो आहे हा बागायती क्षेत्रासाठी जास्त कालावधीचा मोठा वाण, हा साधारण 175 ते 185 दिवसात तयार होतो, परंतु याचे उत्पादन हे 20 ते 22 क्विंटल प्रति हेक्टर आहे. परंतु महाराष्ट्राचा जर का आपण विचार केला तर महाराष्ट्रात ज्या लोकल लेवलवर विकसित झालेल्या जाती आहेत, म्हणजे शेतकऱ्यांनीच त्यांच्या पारंपरिक जाती ज्या जतन केल्या आहेत त्याचीच लागवड ही होत असते. म्हणजे आमच्या नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यात जर का आपण विचार केला तर तिथे प्रमुख काही गावं आहेत, जसं की प्रकाशा आहे, मामाचे मोहिदे आहे, भादे आहे, काथर्दे आहे, इकडं कवठळ आहे. ह्या गावातले शेतकरी हे दरवर्षी कायमस्वरूपी ओव्याची शेती करत असतात.
अच्छा.
तर तिथले शेतकरी काय करतात, समजा प्रकाशच्या शेतकऱ्याला ओवा लावायचा असेल तर तो मोहिद्याच्या शेतकऱ्याकडनं घेतो, मोहिद्याचा शेतकरी भाद्याच्या शेतकऱ्याकडनं घेतो. अशा पद्धतीने लोकलच व्हरायटी तिथं प्रेफर केली जाते आणि आत्तापर्यंत तरीसुद्धा त्या लोकल व्हरायटी ह्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत, अपेक्षित उत्पादन त्याच्यामुळे घेतात. त्याच्यामुळे तिथले शेतकरी हे या लोकल व्हरायटीवरच डिपेंड आहेत.
आमची माती आमची माणसं.
आपल्या ओव्यासाठी खताचं आणि तणाचं आपण कशा प्रकारे नियोजन करायला हवं?
निसर्गाने जे जमिनीमध्ये अन्नद्रव्य दिलेले आहेत किंवा निसर्गाने जी ओलिताची सोय जमिनीमध्ये केली आहे याच्यावरसुद्धा हे पीक चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. परंतु आपण जर का त्याला हेक्टरी 10 टन चांगलं कुजलेलं शेणखत किंवा 5 टन गांडूळ खत हे जर का दिलं मातीत मिसळून तर खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स हे पीक आपल्याला करतं. त्याच पद्धतीनं रासायनिक खतांनाही हे चांगलं रिस्पॉन्स हे देत असतं. त्याच्यामुळे 40 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि 20 किलो पालाश हे जर का आपण या ओव्या पिकाला दिलं आणि याच्यापैकी पेरणीच्या वेळेस अर्धा नत्र म्हणजे 20 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि 20 किलो पालाश हे पेरणीच्या वेळेस देऊन आणि साधारण 30 दिवसांनी आपण राहिलेल्या नत्राची जर मात्रा दिली तर या पिकाला आवश्यक एवढे सगळे मूलद्रव्य त्यांना घेता येतात आणि अपेक्षित उत्पादनापर्यंत आपल्याला गाठता येतं. या पिकाला 2 निंदणी आणि 2 खुरपणी किंवा आपण त्याला डवरणी असंही म्हणतो, डवरणी आपल्याला आवश्यक असते. तर पहिली जी निंदणी आहे हे साधारण 30 दिवसाच्या ओवा झाल्याच्या नंतर आपण केली पाहिजे, कारण हे ओवा पीक उगवणीला आणि सेट व्हायला साधारण 12 ते 15 दिवस लागतात आणि एका महिन्याच्या कालावधीत जर आपण पहिली निंदणी केली आणि त्याच्यानंतर लागलीच पहिली डवरणी केली तर चांगलं असतं. आणि त्याचप्रमाणे दुसरी जी निंदणी आहे ते शेतामध्ये असलेले तण, हे तणांचं संख्या आणि प्रमाण हे जर का आपण पाहिलं त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ शकतो की आपल्याला दुसरी निंदणी करायची आहे. परंतु दुसरी डवरणी केल्याच्या वेळेस एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. मी सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की आपण जी डवरणी करणार आहोत या डवरणी करण्याच्या वेळेस जे कोळपं आपण वापरणार आहोत त्या कोळप्याला जर का आपण एक दोरी साधी बांधली तर आपल्याला त्या ओव्याला खाली बुंद्याजवळ माती लावता येते आणि एकदा का त्या माती लागली तर ओवा हा थोडासा पाऊस जरी आला किंवा हवा जरी जोरात आली तर याचा मातीमध्ये तो काही खाली पडत नाही आणि आपलं उत्पादन हे अपेक्षित प्रमाणे आपण गाठू शकतो.
आता तुम्ही खतांचं आणि तणांचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करायला हवं याबद्दल सांगितलं, पण असा कुठला कालावधी आहे का की ज्याच्यामध्ये रोगांचा प्रादुर्भाव आपल्या पिकांवरती होतो किंवा काही किडींचा प्रादुर्भाव त्याच्यावर होतो, तर त्याविषयी काय सांगाल?
ओवा हा जो पीक आहे मॅडम, याला कोरडवाहू म्हणून जर आपल्याला घ्यायचं असेल तर शेतकरी जनरली अश्लेषा हे जे नक्षत्र आहे या नक्षत्रामध्ये त्याची लागवड करतात. म्हणजे जुलै महिन्याचा शेवटचा आठवड्याचे शेवटचे 2-3 दिवस आणि ऑगस्ट महिन्याचे पहिले पंधरवाडा यावेळेस जर आपण ओव्या पिकाची कोरडवाहू साठी जर लागवड केली म्हणजेच 5 ऑगस्टपासून समजा तर 15-20 ऑगस्टपर्यंत आपण या ओव्याची लागवड करू शकतो.
हां. अच्छा.
आणि बागायती म्हणून जर का आपल्याला ओव्याची लागवड करायची असेल तर साधारण ऑक्टोबर महिन्यापर्यंत आपण या ओव्याची लागवड करू शकतो. ओव्याची लागवड करत असताना पद्धतीचा जर का आपण विचार केला तर पारंपरिक तिफणीच्या साहाय्याने किंवा एक चाड्याचे जे काही पेरणी यंत्र असतं या एक चाड्याच्या पेरणी यंत्राने शेतकरी हे पेरणी करतात. आणि पेरणी करत असताना साधारण अंतराच्या बाबतीत जर आपण विचार केला तर कोरडवाहू क्षेत्रासाठी 45 सेंटीमीटरपासून तर 75 सेंटीमीटरपर्यंत 2 ओळींचं अंतर जर का आपण ठेवलं आणि पेरणी केली तर आपल्याला चांगल्या प्रतीचा उत्पादन या ओव्या पिकातनं घेता येतं. त्याच पद्धतीनं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काळ्या आणि भारी जमिनीमध्ये जर का आपण शरीवरंबा ही पद्धत अवलंबली आणि या शरीवरंबा पद्धतीसाठी आपण जर का ओव्याची पेरणी आपल्याला करायची असेल किंवा लागवड करायची असेल तर आपण टोकन पद्धतीचा वापर करतो. तर टोकन पद्धतीचा वापर केल्यामुळे काय फायदा होतो की जर जास्त का पाऊस आला तर तो जास्त पाऊस त्या सरीमधनं वाहून जातो आणि आपल्याला अपेक्षित असं ओव्याचं उगवण क्षमता आणि झाड हे उपलब्ध होते. जास्त जर का जोरात पाऊस काळ्या जमिनीत आला तर तो ओव्याचा जो काही कोंब असतो हा खूप नाजूक असतो आणि तो त्या मातीच्या बाहेर येण्यासाठी त्याला येऊ शकत नाही आणि कुठेतरी झाडांची संख्याही कमी होते.
सर, तुम्ही आता विविध जातींविषयी आम्हाला सांगितलं, पण पेरणी कशी करावी त्याविषयी काय सांगाल?
ओव्याची पेरणी ही कोरडवाहू क्षेत्रासाठी जर का आपल्याला करायची असेल तर अश्लेषा हे जे नक्षत्र आहे या नक्षत्राच्या कालावधीत जर आपण पेरणी केली तर ते रोग कमी रोग आणि किडींना बळी पडतं आणि अपेक्षित कालावधीत आपल्याला त्याची कापणी करता येते आणि अपेक्षित उत्पादनापर्यंत आपल्याला जाऊ शकतो. तर साधारण ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपासून तर ऑगस्ट महिन्याच्या 20 तारखेपर्यंत आपण कोरडवाहू भागासाठी ओव्याची पेरणी ही महाराष्ट्रात करू शकतो.
हां.
बागायती क्षेत्रासाठी जर आपल्याला ओव्याची पेरणी करायची असेल तर साधारण ऑक्टोबरचा 15पर्यंत आपण ही बागायती क्षेत्रासाठी ओव्याची पेरणी ही करू शकतो. पेरणीची जर का आपण पद्धत पाहिली तर कोरडवाहू क्षेत्रामध्ये पांभरीच्या साहाय्याने किंवा तिफनच्या साहाय्याने किंवा एक चाड्याच्या पेरणी यंत्राच्या साहाय्याने आपण 45 सेंटीमीटरपासून तर 75 सेंटीमीटरपर्यंत दोन ओळीतलं जर का अंतर ठेवलं तर अपेक्षित उत्पादन आपण याच्यात गाठू शकतो. हे झालं कोरडवाहू क्षेत्र आणि चांगल्या जमिनीसाठी. परंतु भारी आणि काळ्या जमिनीसाठी आपण जर का पेरणीची पद्धत किंवा ओवा लागवडीची पद्धत याच्यात थोडासा बदल केला, ती म्हणजे सरीवरंब पद्धती जर का आपण अवगत केली तर हमखास आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळतं. त्याचबरोबर भारी आणि काळी जमिनीचं एक वैशिष्ट्य असतं की ते जास्त पाणी धरून ठेवतं, जे ओव्या पिकाला हे चालत नाही किंवा ते हानिकारक असतं. तर सरीवरंब पद्धतीमुळे जास्त जर का पाऊस आला तर तो पाऊस त्या वरंब्यावरनं खाली झिरपून त्या सरीवाटे बाहेर निघतो शेतातला किंवा तो जमिनीत मुरून जातो. आणि त्या कडेला जर का आपण तिथं टोकन पद्धतीने एका जागेवर 4 ते 5 बिया लावल्या तर एक चांगल्या पद्धतीने सगळ्याच्या सगळ्या बिया त्या उगवतात आणि आपल्याला अपेक्षित अशी त्या झाडांची संख्या ती आपल्याला तिथं मेंटेन करता येते. त्याच्यानंतर पेरणीमध्ये महत्त्वाचं काय आहे, जर आपण तिफनच्या साहाय्याने जर का पेरणी करत असाल तर साधारण जमिनीमध्ये 1 ते 1.5 सेंटीमीटरच आपली त्या बियाण्याची खोली गेली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. कारण जोराचा जर का पाऊस आला आणि नेमका ऑगस्ट हा जो पिरियड आहे हा केव्हा तरी एक जोराचा पाऊस येतोच आणि नेमका त्या पावसामुळे काय होतं की ते जे बी आहे हे जोरात आलेल्या पावसामुळे जमिनीत पूर्ण दाबलं जातं. आणि शरीवरंब पद्धतीचा जर का आपण पेरणीसाठी टोकन पद्धतीचा उपयोग केला तर आपल्याला ते बियाणं हे शरीचा आणि वरंब्याच्या वर टोकावर एका ठिकाणी 5 ते 7 दाणे जर का आपण टाकले आणि हलक्या हाताने त्याच्यावर माती जर आपण लावली तर कितीही जोरात पाऊस आला तर 100% ते बियाणं हे उगवतं.
आमची माती आमची माणसं,
आता तुम्ही पेरणीच्या विविध पद्धती कशा आहेत त्याविषयी सांगितलं, पण सर या पेरणीनंतर काही आपल्या पिकांवरती रोगांचा प्रादुर्भाव होतो का किंवा त्यांचे प्रकार काय आहेत, काही किडींचा प्रादुर्भाव होतो का, त्याविषयी सांगा.
रोगांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ओव्या पिकावर प्रामुख्याने दोन प्रकारचे रोग आढळतात. पहिला भुरी रोग आणि दुसरा बुंदासड रोग.
अच्छा.
महाराष्ट्रात आपण जर विचार केला तर भुरी रोगच आपण आतापर्यंत आढळलेला आहे. तर हा भुरी रोग जेव्हा फुलोऱ्या अवस्थेत पीक असतं आणि फुलोऱ्या अवस्थेत पीक असल्याच्या वेळेस जी धुक्याची अवस्था तयार होते, म्हणजे खरीप संपून आपण रब्बी सीजनकडे जातो किंवा मग हिवाळ्याचे चाऊल जेव्हा लागते तेव्हा काही काळापर्यंत आपल्याला धुक्याची परिस्थिती निर्माण होते. ही धुक्याची परिस्थिती जर का जास्त वेळ राहिली आणि त्या धुक्याचे दोन प्रकार असतात, एक ओला धुका आणि दुसरा कोरडा धुका असा.
अच्छा.
तर ओला जर धुका राहिला तर त्या ओल्या धुक्याच्या वेळेस आर्द्रता दवाच्या निमित्ताने ही वाढते आणि जे फुलावस्था असतात त्या फुलावर ते दव पडल्यामुळे आणि धुके असल्यामुळे तिथं बुरशी तयार होते आणि या बुरशीच्या माध्यमातून भुरी हा रोग तिथं आपल्याला जाणवतो. आणि जर का कोरडी असं तिथं अवस्था राहिली तर त्या कोरडी अवस्थेमुळे जे फुलं आहेत हे फुलं कोरडी होतात आणि जे दाणं त्याचं भरले जाणार असतात ते पोच पडतात आणि अशा पद्धतीने ते आपल्या शेतीचं नुकसान करतात. किडींच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने मावा आणि अळ्या ह्या दोनच प्रकारच्या किडी या ओव्यावर आढळलेल्या आहेत. मावा हा पिवळ्या रंगाचा असतो आणि साधारण झाडाचा वरचा जो शेंड्याचा भाग असतो तिथं त्याचं हे आपल्याला जाणवतो मावा. आणि एकेका फांदीवर जर का 30पेक्षा जास्त मावा असले तर त्या क्षेत्रावर आपल्याला फवारणी घ्यायची गरज आहे असं आपण समजू शकतो. आणि ओवावर ह्या मावा पीक कशा पद्धतीने त्याचा प्रादुर्भाव करतो तर तो त्यातला जो काही नाजूक असा भाग असतो, लसलशीत भाग आपण त्याला म्हणतो, त्याच्यातनं रस शोषण करून घेतो आणि ओव्याचा जो रंग हिरवा असतो तो कुठेतरी पिवळा आपल्याला दिसायला लागतो. आणि अळ्यांच्या बाबतीत जर आपण बोललो तर प्रामुख्याने पाने खाणारी एक अळी, त्याच्यानंतर एक सुंठ अळी आपण ज्याला म्हणतो, ज्याच्या डोक्यावर एक शिंग असतं त्याला आपण ती एक अळी.
अच्छा.
आणि जर का दोन पावसांमध्ये आपल्याला अंतर जास्त झालं तर त्यावेळेस केसाळ अळी ह्या अजवाईन या पिकावर आपल्याला यांचा प्रादुर्भाव हा जाणवतो. आणि खताचंसुद्धा व्यवस्थापन आणि पीक आणि रोगाचंसुद्धा व्यवस्थापन आपण फवारणीद्वारे चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्याच्यामुळे आपण याच्या मावासाठी किंवा या अळ्यांसाठी किंवा रोगासाठी आपण साधारण 3 फवारणीचे शेड्यूल हे दिलेले आहेत. त्याच्यात पहिलं शेड्यूल हे मावा जर का एका झाडावर 30 किंवा 30पेक्षा जास्त आपल्याला आढळले तर आपण डायमेथोएट 30% एका पंपाला साधारण 25 मिली किंवा इमिडाक्लोप्रिड 17.8 एका पंपाला 8 मिली किंवा थायोमेथॅक्झाम हे औषध एका पंपाला 5 ग्रॅम हे जर घेतलं आणि याच्यात आपण प्रोपेकॅनाझोल हे बुरशीनाशक सुरक्षा म्हणून जर आपण त्याच्यात ॲड केलं एका पंपाला साधारण 15 मिली आणि त्याचबरोबर 3-19 जे विद्राव्य खत आहे हे खत आपण सुरुवातीच्या अवस्थेला याच फवारणीच्या वेळेस जर दिलं एका पंपाला साधारण 75 ग्रॅम तर कायिक वाढीसाठी खूप चांगला त्याचा उपयोग आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे 60 दिवसांनी दुसरी फवारणी जर आपण त्याच्यावर अळ्यांच्यासाठी, कारण 60 दिवसानंतर अळ्यांचा प्रादुर्भाव हा त्याच्यावर येतो, तर अळ्यांसाठी आपण कोराजन हे जे औषध आहे हे एका पंपाला साधारण 6 मिली आपण घेतलं आणि त्याचबरोबर 13-0-45 हे पाण्यात विरघळणारे जे खत आहे आणि याच्यासोबत संप्रेषण आपण त्याला म्हणतो, म्हणजे वनस्पती वाढीसाठी वापरलं जाणारे औषधी जसं की अमायनो ॲसिड आहे, हे 60% अमायनो ॲसिड 30 मिली प्रतिपंप जर घेतलं तर चांगल्या पद्धतीने झाडाचा हा विकास होतो, चांगले फुलं त्याला येतात आणि चांगलं बोंड त्याला लागण्याच्याकडे ती जातात.
सर, लागवडीच्या नंतर किती दिवसामध्ये आपण काढणी केली पाहिजे आणि त्याचं उत्पादनावरती कशा प्रकारे परिणाम होतो आणि बाजारपेठापर्यंत आपल्या शेतकऱ्यांना कशा प्रकारे पोहोचता येईल याविषयी सांगा.
ओवा हे पीक साधारण 145 ते 150 दिवसापर्यंत तयार होतं आणि फुलांचा रंग हा तपकिरी झाला आणि बोंड ही वजनदार झाली तर ती कापणीला तयार झाली असं आपण त्याला म्हणूया.
हं. हां.
आणि हे कापणी करण्यासाठी आपण मजुरांच्या साहाय्याने ती कापणी करू शकतो. आता हार्वेस्टरच्या साहाय्याने सुद्धा आपण ओव्याची कापणी ही करू शकतो. जर का ओवा हा जमिनीलगत झोपलेला नसेल किंवा पडलेला नसेल तर अशा व्यवस्थेला आपण डायरेक्ट हार्वेस्टरने सुद्धा ओव्याची कापणी आणि मळणी करू शकतो किंवा मजुरांच्या साहाय्याने आपण ती जर का कापणी केली तर ते करण्यासाठी साधारण जमिनीपासून 40 सेंटीमीटर वर अंतर ठेवून आपण ओव्याची कापणी करायची आहे आणि 2-2 3-3 ओळींचा एक साधारण पेंडा तयार जर आपण करून ठेवला तर तोही आपण डायरेक्ट कंबाईन हार्वेस्टरच्या साहाय्याने काढू शकतो किंवा मग त्याला तिथून खळ्यात घेऊन जाऊन थ्रेशरच्या साहाय्याने जर आपण केलं तरीसुद्धा आपण ओव्याची मळणीही करू शकतो.
अच्छा.
ओव्याच्या बाबतीत उत्पादनाचा जर आपण विचार केला तर कोरडवाहू क्षेत्रामध्ये साधारण 6 ते 8 क्विंटल प्रति एकर एवढं ओव्याचं उत्पादन आपल्याला मिळतं आणि बागायती क्षेत्रामध्ये साधारण 8 ते 10 क्विंटलपर्यंत प्रति एकराला आपल्याला उत्पादन मिळतं. त्याच्या मार्केटच्या बाबतीत जर का आपण विचार केला तर नंदुरबार, आपल्या इथले लासूर आहे किंवा शेगाव आहे, असे मार्केट या महाराष्ट्रात ओव्याच्यासाठी आहेत.
हं.
आणि त्याचे जर बाजार रेट आपण केला तर कमीत कमी 10,000 आणि जास्तीत जास्त 18,000पर्यंत ओव्याचा भाव आपल्याला मिळतो. ते प्रतवारीनुसार असतात. जर का ओवा हा चांगला हिरवा रंगाचा असेल तर 18,000पर्यंत तो जातो.
हं.
थोडासा तपकिरी जर का असेल तो 15,000 14,000पर्यंत जातो. आणि या पावसामुळे जर का तो खराब झाला तर तो काळा पडतो आणि काळा पडलेला जो ओवा आहे हा साधारण 10,000पर्यंत प्रति क्विंटल मार्केटला हा विकला जातो. आणि या ओव्याचे फक्त बियाणंच नाही तर मळणी करत असताना केल्याच्या नंतर आपण जेव्हा त्याची स्वच्छता करतो, स्वच्छता करण्याच्या वेळेस जे काही कोरडी झालेली फुलं आलेली असतात ही फुलंसुद्धा मार्केटमध्ये 5 ते 6 हजार क्विंटलने विकली जातात आणि एकरी साधारण 80 किलो ते 95 किलोपर्यंत आपल्याला ती फुलंही मिळतात.
हं.
मग तेही शेतकऱ्यांना एक जादाचं असं उत्पादन आपण या ओव्याच्या निमित्ताने देऊ शकतो.
निश्चितच. सर, जाता जाता आपल्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
शेतकरी बांधवांना मी एवढा एक संदेश देऊ इच्छितो की ओवा हे पीक आपण आपल्याकडे जर का जेवढं क्षेत्र आहे या क्षेत्राचा 25% जर आपण दरवर्षी सातत्य घेत गेले तर हमखास या ओवा पिकाचा आपल्याला समृद्धीकडे नेणारं ठरेल. त्याचबरोबर ओवा पिकाला आपण पीक फेरपालटासाठी जर का वापर केला तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होईल. कारण ओवा पिकामुळे काय होतं की जेव्हा तो परिपक्व होतो त्या अवस्थेत तो स्वतःच जमीन तयार करायचं काम करतो. खूप मोठ्या मोठ्या भेगा त्या शेतामध्ये पडलेल्या असतात आणि त्याच्यामुळे डायरेक्ट सनलाईट ह्या त्या जमिनीच्या त्या भेगांद्वारे खालपर्यंत जातो, हवाई खेळती राहते, जमीन भुसभुशीत करायला ते कामात येतात. त्याच्यामुळे जमिनीची क्वालिटी सुधारण्यासाठी ओवा हा खूप महत्त्वाचा आहे. आणि ओव्याला हमखास उत्पादनाचा स्रोत जर आपण बघायचं असेल तर ज्या काही या बारीक सारीक गोष्टी मी आज आपल्याला सांगितल्या, जसं की फुलोरा अवस्थेवर येणाऱ्या रोगाची आपण येण्याच्या अगोदरच जर का काळजी घेतली तर हमखास आपल्याला ते उत्पादन मिळतं. आणि पारंपरिक पेरणीची पद्धत जर का आपण सोडली, मग तो कोरडवाहू असो का बागायती असो, आपण जर का सरीवरंब पद्धत याच्यासाठी वापरली तर बियाणं हे आपल्याला निम्मे लागतं. पेरणी केली तर आपल्याला 2.5 किलोपर्यंत बियाणे एका एकराला लागतं. टोचन पद्धतीने केली तर आपल्याला फक्त 1 किलो बियाण्यामध्ये एकरवर आपला ओव्याची लागवड ही होते. आणि पाण्याचं संवर्धन शरीमुळे वरंब्यामुळे होतं, त्याच्यामुळे जास्तीचे पाणी आपल्याला द्यायची गरज पडत नाही. आणि असंच ओवा पीक हे कमी पाण्यात येणारं आहे. ओवा पिकावर येणारे रोग व कीड हे खूप कमी प्रमाणात आहेत. याचा शेतकरी बंधूंनी लाभ घ्यावा आणि निश्चितच आपलं उत्पादन या ओवा पिकाच्या माध्यमातून वाढवावं अशी आजचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांना आव्हान करतो आणि आपलं जीवन त्यांनी समृद्धीकडे या ओवा पिकाच्या निमित्ताने घेऊन जावं अशी विनंती करतो.
निश्चितच आपण दिलेल्या माहितीचा आमच्या शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होईल अशी मी आशा करते. सर, आपण इथे आलात आणि इतकं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला केलं त्याबद्दल Doordarshan Sahyadri तर्फे आपले मनापासून आभार. धन्यवाद.
आपले खूप खूप आभार. सगळ्या शेतकरी बंधवांना सुद्धा खूप खूप आभार.